नमस्कार मित्रांनो, मी ज्ञानेश्वरून तुम्ही बघत आहे royalfishing. तर आजच्या नवीन एक व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर पुन्हा एकदा मित्रांनो आपण आलेलो आहे नवीन टेक्निक घेऊन. तर आपण आज झिंग्याचे मासे झिंगे माशाचे पिंजरे लावणार आहे मित्रांनो. तर झिंगे माशाचे पिंजरे कशा प्रकारे लावतात हे जाणून घेण्यासाठी तुम्ही व्हिडिओ एंडपर्यंत बघा मित्रांनो. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा असे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी. तर मी तुम्हाला पिंजरे कसे लावायचे बारीक झिंग्यांचे ते दाखवणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. आपण बरेचसे पिंजरे पण लावलेले आहे, तर ते पिंजरा तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो मी. तर चला मित्रांनो, बघू शकता तुम्ही हे अशा प्रकारे आपण झिंग्याचे पिंजरे लावलेले आहे पाण्यामध्ये, हे अशा प्रकारे लावलेले आहे, बघू शकता तुम्ही. तर अशी पिंजरे असते बघा झिंग्याचे. इकडे एक पट्टी असते बघा, इकडे एक, तिकडे एक पट्टी असते, बाहेर एक पट्टी असते मित्रांनो. तिथं असतो झिंग्याचा पिंजरा. तर त्याच्यामध्ये आपल्याला छोटे छोटे झिंगे असे येतात बघा सकाळी. तर आपण ते सकाळी झिंग्याचे पिंजरे बाहेर काढतो बघा. तर संध्याकाळी लावले, सकाळी बाहेर काढण्यासाठी आपण येतो बघा. तर तुम्हाला झिंगे पण मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवीन दाखवीन तुम्हाला झिंगे आपल्याला एका पिंजऱ्यामध्ये किती निघतात. तर मित्रांनो हे व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवीन मी तुम्हाला. तर आज अशा प्रकारे आपण पिंजरे लावलेले आहे, तुम्ही बघू शकता बारीक झिंग्यांचे. तर तुम्हाला जरा असा अशीच जरा नवीन नवीन व्हिडिओ जरा बघायचे असेल आपल्या चॅनलवरती तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा मित्रांनो. बेल आयकनला प्रेस करा आणि लाईक पण करा आपल्या चॅनलला, व्हिडिओला. तर अशीच नवीन नवीन व्हिडिओ आणत असतो मित्रांनो आपण. तर बघू शकता आपण किती लांबपर्यंत पिंजरे लावलेले आहे. फार खेट त्या तिकून आलेलो आहे आपण लावीत लावीत पिंजरे, आणि खूप लांबपर्यंत आपण पिंजरे लावलेले आहे असे छोटे छोटे झिंग्यांसाठी. तर बघूया आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये झिंगे किती घेतात बारीक बारीक या पिंजऱ्यामध्ये, तुम्हाला ती पण माहिती देईन मी. आणि अशीच आपले नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपले चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो आपण बऱ्याच दिवसानंतर का व्हिडिओ बनवला बघा. आपण बऱ्याच दिवस गॅप मारला मध्ये, कारण आपल्याला व्हिडिओ बनायला टाईम भेटत नाही मित्रांनो. त्याच्यामुळे आपले व्हिडिओ कधी मध्ये पडतात बघा यूट्यूबवरती. तर प्रॉब्लेम आहे, थोडं काम आहे आपल्या मागं. तर असेच पिंजरे लावण्यासाठी आपण येतो बघा सकाळ संध्याकाळ, त्याच्यामुळे व्हिडिओ काढायला काही टाईम भेटत नाही आपल्याला. जेव्हा थोडाफार टाईम भेटतो मित्रांनो तेव्हा आपण व्हिडिओ बनवतो बघा. तर मी तुम्हाला वेगळ्या वेगळ्या प्रकारचे मासे बघण्याची टेक्निक देईन मित्रांनो आपल्या चॅनलवरती. तर तुम्ही बघत राहा व्हिडिओ एंडपर्यंत.
तर तुम्हाला पुढं पण दाखवतो मित्रांनो मी. पर आपण लांबपर्यंत पिंजरे लावलेले आहे पाण्यामध्ये. आपण एक खेकडे मासे सगळ्यांचं व्हिडिओ टाकून दिलेला आहे मित्रांनो यूट्यूबवरती, तर तुम्ही ते व्हिडिओ जाऊन नक्की बघा. सगळे प्रकारचे मासे धरलेले आहे आपण व्हिडिओमध्ये. तर अशा प्रकारे आपण झिंगे धरतो बघा, हे बघू शकता तुम्ही. हे अशा प्रकारे लय लांबून आपण पिंजरे लावलेले आहे मित्रांनो, खूप लांबपर्यंत. तर अशा प्रकारे आपण मासे पकडतो बघा. छोटे छोटे झिंगे कसे पकडतात, पिंजरे कसे लावतात, मी सगळी माहिती तुम्हाला देईन. आणि वेगळ्या वेगळ्या प्रकारचे मासे पकडण्यासाठी सगळी माहिती तुम्हाला भेटेल मित्रांनो. फक्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर आपल्याला वेळ जेव्हा भेटतो तेव्हा पण आपण व्हिडिओ बनवतो मित्रांनो. जेव्हा वेळ भेट त्याच्यामुळं कधी मध्ये व्हिडिओ येतो आपल्या यूट्यूबवरती. रेग्युलर व्हिडिओ काही पडत नाही मित्रांनो. जेव्हा आपल्याला वेळ भेटला तेव्हा पण आपण व्हिडिओ टाकून देतो. तर अशा प्रकारे आपण लावतो बघा जाळे. तर मित्रांनो आपण भेटू असेच नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला जर व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो. तोपर्यंत बाय बाय मित्रांनो.